नमस्कार. आज आपण भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायावर बोलणार आहोत, म्हणजे विभूती योग, भगवंताचं ऐश्वर्य, त्याच्या विभूती कशा ओळखायच्या यावर.
हो.
यातले काही महत्त्वाचे विचार आणि जे काही भाष्य आहे त्यावर त्याचा एक आढावा घेऊया.
अगदी. ज्ञानाचा सागर खूप मोठा आहे, पण त्यातले महत्वाचे मुद्दे आपण समजून घेऊ, म्हणजे कमी वेळेत थोडं सखोल आकलन होईल.
बरोबर. तर मग सुरुवात करूया का?
हो, नक्कीच. तर गीतेमध्ये आपण बघतो की 7व्या आणि 9व्या अध्यायात पण भगवंताचं स्वरूप आणि काही विभूती सांगितलेल्या आहेतच.
हो, आहेत.
मग एक प्रश्न येतो की परत 10व्या अध्यायात एवढं विस्ताराने का सांगितलंय?
हां.
का बरं?
तर यावरच्या भाष्यात असं स्पष्ट केलंय की भगवंताचं जे मूळ तत्व आहे ना, ते समजायला म्हणजे खूपच कठीण आहे.
अच्छा.
इतकं कठीण की देवगण किंवा अगदी मोठे महर्षीसुद्धा भगवंताचं मूळ किंवा त्याचा खरा प्रभाव पूर्णपणे जाणू शकत नाहीत.
खरंच, देवता आणि ऋषी पण नाही. हो, कारण तो परमात्माच या सगळ्यांचंही आदी कारण आहे असं म्हटलंय.
वा, म्हणजे भगवंताला पूर्णपणे जाणणं हे देवता आणि महर्षींसाठी सुद्धा एक मोठं आव्हान आहे. हे खूप खोलवर विचार करायला लावणार आहे.
अगदी.
मग ज्या भगवंताला जाणणं इतकं कठीण आहे, त्याला जाणण्याचं फळ काय मिळतं? काही सांगितलं गीतेत?
हो, नक्कीच. तिसऱ्या श्लोकातच येतं, जो भगवंताला अज म्हणजे ज्याला जन्म नाही, बरोबर, आणि अनादी म्हणजे ज्याला कोणी उत्पत्ती देणारं नाही, तोच मूळ आहे.
जन्मरहित. अच्छा.
आणि लोकमहेश्वर म्हणजे सगळ्या लोकांचा महान ईश्वर, अशा स्वरूपात जो जाणतो, तत्वता जाणतो, तो मनुष्यांमध्ये मोहमुक्त होतो आणि सर्व पापांपासून मुक्त होतो, असं स्पष्ट म्हटलंय.
म्हणजे हे फक्त तात्विक ध्यान नाहीये, तर त्या जाणीवेचा थेट परिणाम म्हणजे मोह आणि पापांपासून सुटका.
अगदी.
आणि याच भगवंताकडून मग बुद्धी, ज्ञान, असंमोह. असंमोह म्हणजे काय?
गोंधळून न जाणं, विवेकपूर्वक प्रतिसाद देण्याची क्षमता.
हो. अच्छा. तर बुद्धी, ज्ञान, असंमोह, क्षमा, सत्य, दम्म म्हणजे इंद्रियांवर ताबा.
शव म्हणजे मनावर ताबा.
हा. मग सुख, दुःख, उत्पत्ती, विनाश, भय, अभय.
अहिंसा, समता, तुष्टी म्हणजे समाधान, तप, दान, यश, अपयश या सगळ्या भावना आणि अवस्था.
म्हणजे आपल्या सगळ्या अनुभवांच्या मुळाशी पण तोच आहे.
हो, प्राणी मात्रांमध्ये त्यांच्या कर्मानुसार याच भगवंताकडून त्या उत्पन्न होतात असं गीतेत आणि भाष्यात येतं. आणि भगवंत स्वतः पुढे सांगतात की मी सर्व भूतांच्या हृदयात स्थित असलेला आत्मा आहे आणि मीच सर्व भूतांचा आदी, मध्य आणि अंत आहे. हे त्याचं मुख्य स्वरूप आहे.
निराकार स्वरूप.
हो, निराकार स्वरूप, जे ध्यानासाठी सर्वश्रेष्ठ आहे.
पण हे निराकार तत्व ध्यानात आणणं मला वाटतं अनेकांना अवघड वाटू शकतं.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच भगवंतांनी आपल्या काही प्रमुख विभूती सांगितल्या आहेत.
विभूती म्हणजे?
विभूती म्हणजे भगवंताच्या विशेष शक्ती किंवा ऐश्वर्याचं प्रकटीकरण.
जिथे त्याची महानता अधिक स्पष्टपणे दिसते.
अच्छा.
आणि या विभूतींवर ध्यान करणं तुलनेने सोपं आहे. भगवंत म्हणतात की त्यांच्या विभूती खरं तर अनंत आहेत.
हो, त्याचा अंत नाही.
बरोबर. पण तरीही त्यांनी काही मुख्य उदाहरणं दिली आहेत ज्यांच्यावर आपण मन एकाग्र करू शकतो.
काय उदाहरणं आहेत, म्हणजे कशी?
उदाहरणार्थ आदित्यांमध्ये विष्णू, म्हणजे 12 आदित्यांमध्ये मी विष्णू आहे. ज्योतींमध्ये तेजस्वी सूर्य, वेदांमध्ये सामवेद, देवांमध्ये इंद्र, वासव.
देवांचा राजा.
हो. इंद्रियांमध्ये मन, रुद्रांमध्ये शंकर, पर्वतांमध्ये मेरू किंवा हिमालय.
अच्छा.
महर्षींमध्ये भृगू, शब्दांमध्ये एकाक्षर प्रणव म्हणजे ओम.
ओंकार.
हो. यज्ञांमध्ये जप यज्ञ श्रेष्ठ आहे. वृक्षांमध्ये अश्वत्थ म्हणजे पिंपळ.
पिंपळाचं झाड.
देवर्षींमध्ये नारद, सिद्धांमध्ये कपिल मुनी, घोड्यांमध्ये उच्चैश्रवा जो समुद्रमंथनातून निघाला.
हो हो.
हत्तींमध्ये ऐरावत, मनुष्यांमध्ये राजा किंवा नराधीप, शस्त्रांमध्ये वज्र.
इंद्राचं शस्त्र.
हो. गायींमध्ये कामधेनू, सर्पांमध्ये वासुकी, अशी बरीच उदाहरणं आहेत.
म्हणजे थोडक्यात काय, तर जगातल्या ज्या ज्या गोष्टी सर्वश्रेष्ठ आहेत, उत्तम आहेत, तेजस्वी आहेत, तिथे भगवंताचं विशेष प्रकटीकरण अनुभवावं अशी ही दृष्टी आहे.
अगदी. ही यादी ऐकून अर्जुनावर काय परिणाम झाला? त्याने काय म्हटलं?
अर्जुन तर भारावून गेला. हे सगळं ऐकून त्याची खात्रीच पटली. त्याने भगवंताला परमब्रह्म, परमधाम, परमपवित्र असं संबोधलं.
अच्छा.
आणि मग त्याने विनंती केली की या विभूती अजून विस्ताराने सांगाव्यात. त्याची ऐकण्याची इच्छा अजून वाढली.
म्हणजे त्याला अजून ऐकायचं होतं.
हो. आणि या विभूती जाणण्याचं महत्त्व पण सांगितलंय गीतेत. भगवंताच्या या विभूती आणि त्याचं योग सामर्थ्य, म्हणजे हे सगळं करण्याची जी शक्ती आहे, ते जो तत्वतः जाणतो त्याला अविचल योग प्राप्त होतो.
अविचल योग म्हणजे?
अविचल योग म्हणजे ज्ञानामध्ये अशी स्थिरता येते की मन सहजपणे भरकटत नाही, सम्यक ज्ञान स्थिर होतं.
वाह! इतकंच नाही तर पुढे असंही आश्वासन आहे की जे भक्त पूर्ण श्रद्धेने, अनन्य भावाने भगवंताचं चिंतन करतात, भजन करतात, त्यांच्यावर कृपा करण्यासाठी अनुकंपार्थम भगवंत स्वतः त्यांच्या अंतःकरणात राहून अज्ञानरूपी अंधार ज्ञानरूपी तेजस्वी दिव्याने नाहीसा करतात.
म्हणजे भगवंत स्वतःच मार्ग दाखवतात, अज्ञान दूर करतात.
अगदी. ज्ञानाचा दिवा ते स्वतःच लावतात असं म्हटलंय.
म्हणजे ज्ञान आणि भक्ती या दोन्ही मार्गांनी भगवंताच्या कृपेचा अनुभव घेता येतो.
नक्कीच. तर या सगळ्या चर्चेतून काय स्पष्ट होतं, तर भगवंत हेच परमसत्य आहेत.
ते प्रत्येक प्राण्याच्या हृदयात आहेतच, पण त्याच वेळी सृष्टीतल्या ज्या सर्वश्रेष्ठ गोष्टी आहेत तिथे त्यांचं विशेष प्रकटीकरण म्हणजे विभूती दिसून येतं.
हो, भगवंतांनी स्वतःच म्हटलंय की त्यांच्या विभूती अनंत आहेत, त्याचा अंत नाही.
बरोबर.
मग एक विचार मनात येतो की फक्त याच निवडक उत्कृष्ट विभूतींमध्येच भगवंताला न पाहता जर सृष्टीतल्या प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीत, प्रत्येक कणाकणात त्याच परमात्म्याचा अंश आहे असं पाहण्याचा प्रयत्न केला तर जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन किती बदलेल, नाही?
अगदी, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
यावर विचार करायला काहीच हरकत.